बापरे, हे बघा. हो जाधव, बघा इथे इथे इथून या ना, इथून. अजून कुठे आहे का? ही सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. टेबल बघा केवढं मोठे लागले तिथे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली बाजारपेठेत पालकमंत्री नितेश राणे यांनी टाकलेली धाड सध्या चर्चेचा विषय ठरते. घेवारी नावाच्या नामचीन व्यक्तीच्या मटका अड्ड्यावर पालकमंत्र्यांनी अचानक केलेल्या या कारवाईनं खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे या धाडी संदर्भात पोलिसांनाही कोणतीही कल्पना नव्हती. नितेश राणे यांनी पालकमंत्री पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर स्वतः जाऊन केलेली पहिलीच मोठी धडक कारवाई आहे. या कारवाईत घेवारीसह 9 ते 10 जण मटका खेळताना आढळून आले. घटनेनंतर कणकवली पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील कारवाई सुरू आहे.
कोणी उठायचं नाही, उठायचं नाही कोणी, बसून राहा. हे त्या दरवाजाकडे जाऊन उभा राहा. काय चाललंय? काय रे, फोन ठेव, कोणाला लावतोय? हे राकेश, बोलो त्याला. कुठे घेवारे, कुठे? काय चाललंय? स्वतःच्या तोंडाने बोल. मस्ती चालली आहे. माहित आहे पालकमंत्री कोण आहे तुला? काय चाललंय? हे काय काय करताय ते लोक? काय करताय ते लोक? फोन घ्या रे यांचे सगळ्यांचे. हे फोन एकेकाचे घ्या, चल मोठा एक एक सबका फोन दे, सगळ्यांचे फोन दे. फोन दे तुझा. फोन कुठे आहे? खिशात विशात कोणाच्या खिशात असेल ते पण देऊन टाका. कुठे येतोय का रे? दिवसा ढवळा मस्ती चालू आहे.
सगळे स्थानिक आहे काय?
हो.
ते सगळे स्थानिक आहेत काय?
हो, सगळे.
सगळे कणकवली.
हो.
काय तुझं इथे दाखव मला जरा. काय लिहितोय तू? काय लिहिताय तुम्ही? बोल ना, तोंडाने बोल ना, काय चाललंय सांग तरी. जुगार आकडे लिहितायत ना, कोणाच्या ह्याच्याने लिहिताय, कोणाच्या आशीर्वादाने लिहिताय, काय चाललंय हे? काय
पैसे. आता शेवटचं आम्ही करणार आम्ही शेवट फक्त आता काय आम्हाला
काय रे भाई, काय शेवट? काय हे जो आलो नसतो तर तू शेवट केला असतास का रे? तुला वाटतं तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार मी?
आम्ही साहेब तुमचीच माणसं आहोत.
मग तुमची आणि हे चालू मग पुढची पिढी बात करताय माझी इकडे.
दादांनी आम्हाला काय सांगितलं? काय सांगितलं?
काय करायचं या तरुण मुलांनी? तुमच्याकडे मटका जुगार आणि आकडे लावून बसायचे. तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी हे सोडून? कुठे राहिलं ते? काय
बाजारपेठेतलं मुख्य ठिकाण.
मग दुपारचे 4 वाजले, 4 4:15. काय चाललंय बघा आमच्या सिंधुदुर्गाचे. आल्या आल्या बोललेलो, सांगितलं मी गप्प बसणार नाही तुम्हाला. हे सगळं कसं चाललंय सांगा तुम्ही मला, कशाला चाललंय? मी तुम्हाला समोरून नाव दिलेलं तरी काय केलेलं नाही यार. तेव्हा पहिल्याच दिवशी दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगितलेलं घेवारेला इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या. त्या दिवसावर आता काही केलेलं नाही. भर दुपारी बघा काय चालू आहे. ही बघा कॅश. जाधवजी हे कुठून कुठून निघतायत बघा, कुठून कुठून निघतायत, कुठं बोलताय तुम्ही आता? हे कितीचा आकडा आहे काय सांगणार?
साहेब, अमाऊंट बिमाऊंट काय असेल ते सांगा.
ह्याच्यातून आता काय मागे नाही काय अजून काय मागे नाही घेवारे.
प्रोसिजर असं दिला तर
तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्य सांग. बाकी ह्याच्या पलीकडे पण आहे कोण डिपार्टमेंट कोणी अगर आमच्या साहेबांच्या सीएम साहेबांना नाव खराब करणारे कार्टे आहेत ना, त्यांना पण दाखवतो मी डिपार्टमेंटमध्ये.
उगाच त्यांचं नाव खराब करायचे, हे सगळे डिपार्टमेंटमध्ये राहून आणि अशा गोष्टीला मदत करायची, आम्हाला काय माहित नाही का? आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे. घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी 4 वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचं पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहेत, कॅश ठेवली आहे मोठी इथे. हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलो इथे. आता बोलवलंय तुमच्या PI ला. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो, तुम्हाला लोकांच्या नाकाखाली चालू आहे. सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. टेबल बघा केवढं मोठे लागले तिथे. हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता, मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो. तुम्ही लोक कुठे गेलात मग? दुपारचे 4 वाजलेत.
तुम्ही पाहत आहात VISTA news Marathi.